नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनली जात आहे. मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमधून एका अभिनेत्रीने एक्झिट घेतली असल्याचं समजतंय. तर पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच लवकरात लवकर अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये साक्षीचा चेहरा सर्वांसमोर आपल्याला आलेला दिसत आहे. तसेच कोर्टाने सुद्धा साक्षीला काही महिन्यांची कारावासाची शिक्षा दिलेली आहे. त्यामुळे आता साक्षीचे मालिकेतील कथानक हे संपलेले आहे. म्हणूनच साक्षीचे पात्र साकारणारी अभिनेत्री केतकी विलास हिने आता ठरलं तर मग या मालिकेमधनं काही महिन्यांचा ब्रेक घेतला असल्याचं समजत आहे. पण पुन्हा साक्षी हे पात्र आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे, कारण साक्षी हे पात्र मालिकेतील निगेटिव्ह पात्र आहे. तसेच तिचेसुद्धा इतर मालिकेंसारखे री एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. पण तुर्तास ठरलं तर मग या मालिकेमधून साक्षीची भूमिका साकारणारी अभिनेत्री केतकी विलासने मालिकेमधून ब्रेक घेतला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहता का आणि तुम्ही केतकीला म्हणजे साक्षीला या मालिकेत मिस कराल का ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.